नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलो आहे महत्त्वाचे अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील तूर बाजारभाव. आज सर्वाधिक तूर बाजारभाव मिळाला आहे जालना या ठिकाणी 7600 रुपये. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जे आहे जळगाव, जालना, नागपूर, अमरावती, परभणी, अकोला, वाशिम या सर्व ठिकाणचा, उमरेड, भद्रावती, पारशिवनी या सर्व ठिकाणचा आजचा तूर बाजारभाव. महाराष्ट्रात सर्वाधिक तूर रेकॉर्ड ब्रेक बाजारभाव मिळाला आहे दिग्रस या ठिकाणी. आजच्या मितीला एकूण तूर बाजारभाव दिग्रस लाल तुरीला 7000 ते 7200 रुपये प्रति क्विंटल. सरासरी बाजारभाव जो आहे 7120 रुपये. त्यानंतर मलकापूर तूर मार्केट लाल तूर या ठिकाणी 2120 क्विंटल आवक आली होती. 6600 ते 7400 रुपये सर्वाधिक दर. सरासरी दर जो होता 7100 रुपये. त्यानंतर पुढील मार्केट मूर्तिजापूर मार्केट लाल तूर या ठिकाणी आली होती 700 क्विंटल, 6700 ते 7200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मूर्तिजापूर या ठिकाणी आहे. सरासरी दर या ठिकाणी होता 7000 रुपये. त्यानंतर चिखली लाल तूर आलेली होती 290 क्विंटल, 6400 ते 7200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव चिखली या शहरामध्ये पाहायला मिळतो. सरासरी दर 6400 ते 6800 रुपये. लातूर या ठिकाणी लाल तूर आलेली होती 3171 क्विंटल, 7000 ते 7500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लातूर येथील लाल तुरीला पाहायला मिळतो. सरासरी दर लातूरचा 70 ते 75 रुपये. त्यानंतर अकोला लाल तूर या ठिकाणी आली होती. बाजारभाव जो होता एक 5900 ते 7700 रुपये प्रति क्विंटल. अकोला येथील लाल तुरीला चांगली मागणी येत आहे. त्यानंतर पुढील मार्केट हिंगणी गज्जर जातीची तूर होती 450 क्विंटल, 6800 ते 7200 रुपये सर्वाधिक दर. सरासरी दर जो होता 7000 रुपये हिंगोली येथील गज्जर जातीच्या तुरीला. त्यानंतर कारंजा येथे 1650 क्विंटल आवक आली होती. 6500 ते 7300 रुपये सरासरी दर जो होता 6950 रुपये कारंजा येथील तुरीला. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट बीड 7100, भोकरदन 6700, जामखेड 7000, शेवगाव 7000, गेवराई 7000, देऊळगाव राजा 7000, गंगापूर 6800, औरत शहाजानी 7300, तुळजापूर 700, दुधनी 7200, वर्धा 700, अहमदपूर 700, घाटंजी 6900, काटोल 7000, छत्रपती संभाजीनगर 7000, बीड 700, भोकरदन 6700, जामखेड 7000, नांदगाव 6800, चाकूर 7200, मुखेड 7300, तुळजापूर 700, उमरगा 7200, सेनगाव 7200, परतूर 700, पाचोरा 6500, मूर्तिजापूर 7200, दिग्रस 7200, गंगाखेड 7200, तेल्हारा 7400, मेहकर 6400, औरत शहाजानी 7300, मुखेड 7300, उमरगा 7200 रुपये, मूर्तिजापूर 7200, चिखली 7200, अमरावती 7200, लातूर 7500, साक्री 6000 रुपये, मुरुम 7100, हिंगोली 7200, देवणी 7100. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे तूर बाजारभाव. महाराष्ट्रात आपल्या ठिकाणी आपल्या बाजारपेठेमध्ये आजचा तूर बाजारभाव काय आहे कमेंट करून कळवा. तसेच महाराष्ट्रातील तूरचे लेटेस्ट अपडेट, तूर, मका, सोयाबीन, हरभरा, कांदा, कापूस यांचे लेटेस्ट मार्केट रेट बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आपल्या परिसरात आजच्या मितीला तुरीला बाजारभाव काय, सरासरी आज मागणी जर बघितली तर महाराष्ट्रात मागणी वाढलेली आहे. बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. आपल्याला याच्याविषयीचं मत काय वाटतं? आपल्या परिसरात तुरीला काय बाजारभाव पाहिजे? तूर मार्केटमध्ये किती मार्केटमध्ये विकली तर परवडती शेतकऱ्याला, हे कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. माहिती आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. आपण कोणत्या तालुक्यातून, कोणत्या जिल्ह्यातून मार्केटचा व्हिडिओ बघत आहात कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आमच्या टीमच्यातर्फे आपलं हार्दिक स्वागत. धन्यवाद.